नमस्कार, मी प्रमोद, स्वागत करतो सर्वांचं प्राधान्य न्यूजमध्ये. तर मंडळी, अनेक दिवसापासनं ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेंच्या ज्या निवडणुका होत्या त्या रखडलेल्या होत्या, पण काही दिवसापूर्वी जो निकाल आलेला होता मुंबई प्रशासनाकडनं, तर त्याचद्वारे या ज्या निवडणुका ज्या आहेत त्या घोषित झालेल्या आहेत. म्हणजेच लवकरात लवकर या ज्या निवडणुका ज्या आहेत त्या होणार आहे. तर आपण जर कोपरगावच्या दृष्टीने जर विचार जर केला तर असंही बोललं जात आहे की दिवाळीच्या नंतर प्रत्येक जे काही पक्ष आहे, त्याचबरोबर अपक्षमधील सुद्धा काही मंडळी आहे, ते लवकरात लवकर त्यांचे जे उमेदवार जे आहेत ते घोषित करण्याच्या तयारीत आहे. तर त्यासाठी आज आपल्यासोबत कोपरगाव नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष विजयरावजी वहाडणे साहेब आहे. साहेब, सर्वात आधी स्वागत आहे आपलं प्राधान्य न्यूजमध्ये.
नमस्कार.
साहेब, काय सांगाल की दिवाळीच्या नंतर जे स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगरपालिकेच्या ज्या निवडणुका ज्या आहेत त्या लवकरात लवकर होणार आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
5 वर्ष कोपरगाव शहरामध्ये लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून मी आजपर्यंत कधी झाले नाही इतिहासामध्ये नगरपरिषदेच्या रेकॉर्ड ब्रेक विकास काम शहरामध्ये केलेले आहेत. त्याच्यामुळे माझी उमेदवारी मीच जाहीर करून जनतेमध्ये संपर्क सुरू केलेला आहे. शहरामध्ये फिरत असताना कोपरगाव शहरवासियांचा अतिशय उत्तम प्रतिसाद मला आहे, कारण माझी 5 वर्षाची कारकीर्द त्यांच्यासमोर आहे. मी 5 वर्षात केलेल्या सर्व कामांचा अहवाल कर्तव्य नावाच्या पुस्तिकेतून प्रकाशित केलेला आहे. आपले पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या शुभ हस्ते व पतसंस्था फेडरेशनचे नेते माननीय काकासाहेब कोयटे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होऊन आम्ही जनतेसाठी हा अहवाल प्रकाशित केलेला आहे. आणि या केलेल्या कामाच्या जोरावरच मी भारतीय जनता पक्षाकडे अधिकृतपणे मला नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळावी अशी लेखी मागणी मी मुख्यमंत्री, अजून प्रदेशाध्यक्ष आणि पालकमंत्री यांच्याकडे केलेली आहे. मला ठाम विश्वास आहे की ज्या पक्षामध्ये मी 45 वर्षापासून काम करतोय त्या पक्षाने मागच्या वेळेस जरी मला उमेदवारी दिलेली नसली तरी पण यावेळेस हा अन्याय दूर होऊन मला येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला पक्षाची अधिकृत उमेदवारी मिळेल याचा मला पूर्णपणे ठाम विश्वास आहे.
साहेब, अशी पण एक चर्चा आहे की लास्ट टाइम सुद्धा आपल्याला उमेदवारी जी होती ती अधिकृत पक्षाकडनं जी आहे ती घोषित झालेली नव्हती, तरी पण आपण जी निवडणूक आहे ती स्वबळावरती अपक्ष म्हणून लढलेले होते, तरी सुद्धा आपल्याला जनतेने कौल दिलेला होता. तर यावेळेस आपल्याला वाटतं का उमेदवारी मिळेल की नाही?
माझं काम बघून यावेळी तरी पक्ष मला उमेदवारी देईल याची मला पूर्णपणे खात्री आहे.
आणखी साहेब, कोपरगावमध्ये अशी काही चर्चा होते की आपण जे मतांचं जे समीकरण होतं ते मागच्या वेळी कसं जुळून आणलेलं होतं?
कोपरगाव शहरामध्ये मी सामाजिक आणि राजकीय कार्य सुरू केल्यापासून जनतेसाठी जे काय मी लढे दिले, चळवळी केल्या, आंदोलनं केली, अनेक वेळा म्हणजे मोजता येणार नाही इतक्या वेळा मी तुरुंगामध्ये गेलो. त्याच्यामुळे जनतेला माझा परिचय पूर्णपणे आहे आणि आजपर्यंत सार्वजनिक कामामध्ये कुठलाही शिंतोडा माझ्यावर उडालेला नाही. त्याच्यामुळं मी काहीतरी शहराचा विकास करीन या अपेक्षेने कोपरगाव शहरामधील सर्व धर्मीय नागरिकांनी, मतदारांनी मला उत्स्फूर्तपणे स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून मला महाराष्ट्रामध्ये सर्वोच्च मताने निवडून दिलं.
याबद्दल काय सांगाल की असंही काही माहितीद्वारे कळत आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा आपण निवेदन दिलंय की मला अधिकृत उमेदवारी जी आहे ती घोषित व्हावी, बरोबर? पण याच्याबद्दल आपण आणखी काय सांगाल की आता ही उमेदवारी आहे तो आता बाकी तो त्यांच्या वरच्या स्तराचा प्रश्न आहे, बरोबर? तर आपली तर इच्छा आहे आपल्याला उमेदवारी जी आहे ती मिळणार आहे, पण तसं जर नाही झालं तर आपली त्याबद्दल पुढची जी तयारी आहे ती काय राहील?
मला अजूनही खात्री आहे की भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मला मिळेल. पण जर दुर्दैवाने जर मला पुन्हा जर मला टाळलं गेलं तर मग त्यावेळेस बघू, कारण माझ्यासमोर अनेक पर्याय आहेत. पण ज्या पक्षामध्ये आमच्या पिढ्याने पिढ्या गेल्या तो पक्ष माझ्यावर अन्याय करणार नाही असं मला वाटतं.
दुसऱ्या काही पक्षाकडनं आपल्याला संधी मिळेल की आपण असं काही आहे का त्याबद्दल?
अजून तरी मी कुठल्याही पक्षाशी संपर्क केलेला नाही, तो विचारही मी अजूनपर्यंत केलेला नाही.
आणखी काय सांगाल की साहेब, आता आपण निवडणुकीसाठी सामोरे तर जाणारच आहात, ते पक्षातून असो किंवा अपक्ष असो किंवा वेगळ्या काही दुसऱ्या पक्षातून असो, बरोबर? कारण त्याचा अद्यापही असा काही निर्णय जो आहे तो झालेला नाही, बरोबर? तर आपण अशी कोणती कामे जी आहेत ती केलेली आहेत ते आपण जनतेला सांगाल?
कोपरगाव शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आपण किमान 3-3 कोटीची विकास कामं केलेली आहेत. राजकीय संघर्ष असताना सुद्धा आपण 14च्या 14 प्रभागामध्ये विकास कामं मोठ्या प्रमाणामध्ये केलेली आहेत. कोपरगाव शहरामधला एकही नगरसेवक की माझं काम झालं नाही किंवा माझ्या बाबतीमध्ये राजकारण करून यांनी माझं काम टाळलं असं नगरसेवकही म्हणू शकत नाही आणि एकही नागरिकही म्हणू शकत नाही. जर काही काम कमी जास्त झालं असेल तर ते निधीच्या कमतरतेमुळे झाले असेल, पण कामं इतकी केलीत. आता 5 नंबर तळ्याचं काम आहे. नोव्हेंबर 2018मध्ये मी मुंबई दिल्ली इथे गेलो, त्या ठिकाणी नामदार नितीन गडकरी यांची भेट घेऊन समृद्धी महामार्गाचं काम करणारे जे गायत्री कन्स्ट्रक्शन कंपनी आहे बेंगलोरची, त्यांच्या माध्यमातून कोपरगाव शहराला पाणी कमी असल्यामुळं 5 नंबर साठवण तलावाचं खोदकाम आपण त्यांच्या माध्यमातून आपण सुरू केलं. पण काही राजकीय कारणामुळे असेल किंवा अजून काही तांत्रिक बाबी असतील, ते काम काही काळ बंदही पडलं. पण नंतरच्या माझ्याच काळामध्ये पुन्हा त्या 5 नंबर तळ्याचं काम प्रगतीपथावर आहे, जवळजवळ पूर्णत्वास गेलेलं आहे, त्याच्यातून पाणी पुरवठा सुद्धा होत आहे. आणि अजून माझं येणाऱ्या पुन्हा मला जनतेने संधी दिल्यास कोपरगाव शहरामधली भुयारी गटार योजना ही पार पाडण्याचं माझं स्वप्न आहे, पूर्ण करण्याचं. तर भुयारी गटार योजना जर पूर्ण जर झाली तर आपली पवित्र गोदावरी नदी, तिच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कोपरगाव शहराचं सांडपाणी जाणार नाही आणि कोपरगावची नदी स्वच्छ होईल आणि जे त्या पाण्याचा पुनर्वापर करून ते पाणी आपण बांधकामासाठी किंवा झाडांना आपण त्या पाण्याचा आपण वापर करू शकतो. आणि गोदावरी नदीच्या दोनही तीरावर लहान पुलाच्या दोनही बाजूंनी राज्य शासनाच्या माध्यमातून मोठा निधी आणून आपण 500-500 मीटरचे घाट, अर्धा अर्धा किलोमीटरचे घाट दोन्ही बाजूनी करण्याचा माझा मानस आहे. कारण त्या काळामध्ये स्वर्गीय सूर्यभान पाटील वहाडणे यांनी जो घाट केला त्याच्यामुळं जबरेश्वर मंदिर सुरक्षित राहिलं, त्याच्यामुळे कोपरगाव शहरामध्ये पुराचं पाणी शिरत नाही, त्याच्यामुळं आपल्या नदीचं पावित्र्य राहून भाविकांची संख्यासुद्धा वाढून या पवित्र नदीमध्ये स्नानाला बाहेरचे लोक येतील आणि कोपरगावच्या बाजारपेठेला आधार मिळेल असं मला वाटतं.
साहेब, आपण ज्या काळामध्ये नगराध्यक्ष होता त्या काळामध्ये आपल्याकडनं सांगितले जात आहे की अनेक कामं झाली, पण आता सध्या असा काही जो जनतेच्या माध्यमातून एक प्रश्न आहे की सध्या कोपरगाव तालुक्यामध्ये एवढा निधी येऊन सुद्धा अनेक काही जे प्रकारचे जे कामं आहेत ते रस्त्यांचे आहेत, प्रामुख्याने रस्त्यांच्या ज्या काही अनेक समस्या आहे हे आपण सुद्धा मान्य करू शकता, बरोबर? त्याकडे आपण कसं बघता?
नाही, कोणाच्याही काळामध्ये जरी कामं जरी झाली तर ती कामं दर्जेदार व्हावीत या मताचं मी आहे. आता या काळामध्ये मला कुठल्याही राजकीय आरोप प्रत्यारोपामध्ये मला पडायचं नाही, पण मी एकच सांगू इच्छितो. उदाहरणार्थ मी मागच्या मुलाखतीमध्ये सांगितलं की गुरुद्वारा रोड रस्ता घ्या, गांधीनगर रस्ता घ्या, आंबेडकर मैदानाचं कॉन्क्रिटीकरण, गांधीनगरमधलं वैष्णोदेवी मंदिरासमोर कॉन्क्रिटीकरण, प्रभागामध्ये आपण केलेली पेवर ब्लॉकची कामं, हे अतिशय दर्जेदार काम वर्षानुवर्षे त्याला काही होणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा माझी कामं पाहून जनता मला प्रतिसाद दिल्याशिवाय राहणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे.
एक छोटासा प्रश्न आहे साहेब, की आपण नगराध्यक्ष असून सुद्धा कोपरगावमध्ये एक अशी एक चर्चा आहे की आपण कुठल्याही प्रकारे गाडीवर वरती हिंडत नाही, आपला प्रवास जो असतो तो पूर्ण पायी असतो, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मी नगराध्यक्ष झाल्यानंतर मला अधिकाऱ्यांनी सांगितलं की आपण एक 8-9 लाख रुपयापर्यंतची गाडी आपण नगराध्यक्ष म्हणून आपण घेऊ शकतो. पण म्हणलं जनतेने आपल्याला गाडीत बसून फिरण्यासाठी निवडून दिलेलं नाही, म्हणून मी जनतेमध्ये पायीच फिरत असतो आणि त्याच्यामुळं माझा जनतेशी पूर्णपणे, सर्वसामान्य जनतेशी सुद्धा माझा पूर्ण संपर्क आहे. आणि माझं कार्यालय, माझं ऑफिस, माझं अँटी चेंबरसुद्धा सर्वसामान्य नागरिकांसाठी खुलं होतं आणि राहणार आहे आणि मी आजही नागरिकांमध्ये आहे.
साहेब, यामधनं आपल्याला आणखी एक शेवटचा एक प्रश्न असा राहील की कोपरगावमध्ये मध्यंतरी जो अतिक्रमणाचा जो प्रश्न आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्येच झाला होता, बरोबर? पण कोपरगावमध्ये सुद्धा याचा जो खूप मोठ्या प्रमाणावरती काही व्यापारी वर्ग असेल यांना तो फटका झालेला होता, त्यामध्ये आपलं काही योगदान होतं का?
कोपरगाव शहरामध्ये मी नगराध्यक्ष होण्याच्या अगोदर अतिक्रमण हटाव मोहीम झाली. शेकडो लहान मोठे व्यापारी विस्थापित झाले. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी नगराध्यक्ष झाल्यानंतर कोपरगाव शहरामधील सर्व पक्षांचे नगरसेवक व सर्व पक्षांचे प्रतिनिधी घेऊन नगरला जाऊन सर्व शासकीय अधिकाऱ्यांना भेटून या विस्थापितांसाठी गाळे बांधण्यासाठी आम्हाला परवानगी द्या अशी मी 2 वेळा मागणी केली. पण दुर्दैव असं की कुठल्याही रस्त्याच्या कडेला गाळे बांधण्याची परवानगी आम्हाला मिळाली नाही. माझ्या मनामध्ये आजही खंत आहे. आणि नगर परिषदेची जागा उपलब्ध आहे बाजारतळामध्ये, त्या ठिकाणी जी गाळे बांधून काही फार उपयोग होईल असं मला वाटलं नाही, त्याच्यामुळे ते गाळे बांधले गेले नाही. पण यानंतर नंतर जर मला पुन्हा संधी मिळाली तर मी वरिष्ठ पातळीवर प्रयत्न करू, अजूनही जास्त प्रयत्न करून आजी माजी आमदारांना सोबत घेऊन हा प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. त्याचबरोबर शहरामध्ये काम करत असताना एक मुद्दा माझा सांगायचा राहून गेला की आपण कुठलाही धर्माचा आणि राजकारणाचा विचार न करता आपण काम केलं. मुस्लिम समाजाचा जर आपण म्हणाल तर दोनही कब्रस्तानाचं सुशोभीकरण, कॉन्क्रिटीकरण, पेवर ब्लॉक ही कामं मी सुरू केली. मोहल्ल्यामध्ये सुद्धा आपण सगळ्या मोहल्ल्यामध्ये, गल्ल्यामध्ये आपण ज्या ठिकाणी जाणं मुश्किल होतं अशा ठिकाणी आपण पेवर ब्लॉक बसवले. घंटागाडी प्रत्येक भागामध्ये जाईल आणि स्वच्छता होईल याची आपण काळजी घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या प्रवेशद्वाराचं सुशोभीकरण आपण प्रमोदजी कांबळे सारखा एक मोठा कलाकार आणून त्यांच्या हस्ते आपण ते काम करून घेतलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा सुद्धा जो 11-12 वर्ष शिल्पकाराकडे पडून होता तो सुद्धा आपण त्या ठिकाणी नवीन आलिशान चबुतरा बांधून त्या ठिकाणी तो प्रस्थापित केला.
छत्रपती शिवरायांच्या नावाने जे दोनही उद्यान आहेत त्या उद्यानाचं सुशोभीकरण केलं. स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यान आणि जिजामाता उद्यान, त्या उद्यानाचं सुद्धा नूतनीकरण केलं. जे भंगार विक्रेते आहेत त्यांच्यासाठी आपण जागा उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर कोपरगाव शहरामध्ये आपण स्वच्छतागृह उभारण्याचा प्रयत्न केला, ते आजही त्याची कमी आहे, कारण जे उभारले त्या ठिकाणी मोडतोड झाली. आमच्याजवळ स्वच्छतागृह नको, आमच्या समोर नको, आमच्या शेजारी नको, त्याच्यामुळे जागा उपलब्ध झाली नाही. पण यानंतरच्या काळामध्ये आपल्याला ती उणीव दूर करावी लागणार आहे. हे सगळं करत असताना कोपरगाव शहरामधलं आरोग्य, कोपरगाव शहरामधली स्वच्छता यांना आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. त्याचबरोबर हा 5 नंबरचा तळ होण्याच्या अगोदर जे उपलब्ध पाण्याचा काटकसरीने वापर करून, योग्य नियोजन करून आपण कोपरगाव शहरामध्ये 5ही वर्ष पाणी पुरवठा व्यवस्थित केला, व्यवस्थित नियोजन केलं. 5 वर्षामध्ये एकही टँकर, पाण्याचा टँकर कोपरगाव शहरामध्ये फिरला नाही. आणि माझं सुदैव असं की मी सगळ्यांचं माझा संपर्क चांगला असल्यामुळं, सगळ्यांना मी न्याय देत असल्यामुळं माझी धडपड पाहून कोपरगावच्या नगर परिषदेच्या कार्यालयावर किंवा माझ्या विरोधामध्ये एकही मोर्चा नगर परिषदेवर आला नाही, असं पहिल्यांदा घडलं. कारण जनतेचं माझ्यावर प्रेम आहे आणि मी कोपरगाव शहरासाठी जे करतोय त्या बाबतीमध्ये जनतेला माझ्याबद्दल पूर्णपणे खात्री आहे. आणि त्याचबरोबर कोपरगाव शहरामध्ये गोहत्या होऊ नये यासाठी मी प्रयत्न केले. ज्या ठिकाणी गोहत्या होत होती ते काही अड्डेसुद्धा आपण उद्ध्वस्त केले. आणि म्हैसवर्गीय प्राणी कापण्यासाठी मनाई येथे 1 कोटी रुपयाचं जे बंद पडलेलं आपलं स्लॉटर हाऊस होतं ते सुद्धा मी प्रयत्नपूर्वक सुरू करून दिलं. धन्यवाद.
तर नक्कीच मंडळी, आज आपल्यासोबत होते कोपरगाव शहराचे माजी नगराध्यक्ष विजयरावजी वहाडणे साहेब. जवळजवळ ते मागच्या वेळेस अपक्षसाठी त्यांनी तर त्यांनी जे काही मागच्या वेळेस सुद्धा भाजप जे आहे तो पक्षाकडे अधिकृत जी आहे ती उमेदवारी जी आहे ती मागितलेली होती, पण काही कारणास्तव त्यांना ती उमेदवारी होती ती मिळाली नव्हती. तर त्यामुळेच त्यांनी मागच्या वेळेस सुद्धा जे अपक्ष होती ती उमेदवारी जी आहे ती लढण्याचा निर्णय घेत होता आणि जनतेने सुद्धा कुठल्याही पक्षाला प्राधान्य न देता त्यांनी खरं तर अपक्ष होते विजयरावजी वहाडणे यांना त्यांनी खरं तर कौल दिलेला होता आणि खरंच कुठल्याही आणि पक्षांना सुद्धा धूळ चारत ते अपक्ष म्हणून निवडून आलेले होते आणि त्यांनी त्यांचा दबदबा जो होता तो कायम जो नगरपालिकेवरती जो होता तो ठेवलेला होता. रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य News, कोपरगाव.